बघा, मुंबईहून नागपूरला निघालेल्या दोन एसटी गाड्यांपैकी पहिली गाडी सायंकाळी 4:50ला ताशी 68 किलोमीटर प्रतितास वेगाने निघाली. दुसरी सायंकाळी 6:20ला ताशी 85 किलोमीटर प्रतितास वेगाने निघाली. तर दोन्ही गाड्या किती वाजता एकमेकींना भेटतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? अशा पद्धतीचे प्रश्न आले असता सोडवण्यासाठीचं एकमेव सूत्र पक्क लक्षात ठेवा, लिहून घ्या. लेकरांनो लक्ष द्या. पहिल्या गाडीचा वेळ, पहिल्या गाडीचा वेग गुणिला स्वरूपात वेळेतील फरक आणि भागीला वेगांची वजाबाकी. हे एक सूत्र. प्रश्न अशा पद्धतीचा आला असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. सूत्र आहे पहिल्या गाडीचा वेग गुणिला वेळेतील फरक भागीला वेगांची वजाबाकी. लक्ष द्या. आता प्रश्न इथं असा की वेळेतील फरक म्हणजे काय? तर पहिली गाडी 4:50ला सायंकाळी, तर दुसरी गाडी 6:20ला सायंकाळी. 4:50 ते 6:20 हा वेळेतील फरक आहे 90 मिनिटाचा. लक्ष द्या, 90 मिनिटे. ओके. पहिल्या गाडीचा वेग 68, वेळेतील फरक 90 मिनिटे मांडत असताना तासातील 60 मिनिटे छेदस्थानी मांडायला विसरू नका. आणि भागीला वेगांची वजाबाकी. वजाबाकीचा नियम मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, अर्थात 85 हा दुसऱ्या गाडीचा वेग प्रथमतः, नंतर 68 हा पहिल्या गाडीचा वेग नंतर. आता 68 वाटल्यास ही प्रोसेस इथं करा, शून्याला शून्य काटा, 68 गुणिला 9/6. आता ही वजाबाकी 2 70 15 2 17. लक्ष द्या, ही वजाबाकी 17, 3 2 6, 3 3 9. लेकरांनो 17 चूक 68 होतात. आता बेदोनी 4, म्हणजे उरते काय 2 आणि 3, अर्थात 3 दोन्ही 6 तासानंतर त्यांच्या भेटीचा योग, त्यांची भेट होणार 6 तासानंतर. मग दुसरी गाडी जी मागावून सुटली 6:20ला सायंकाळी, या 6:20 वेळेमध्ये 6:20 ही जी वेळ आहे, ही दुसरी गाडी 6:20ला 85 किलोमीटर प्रति तासनं वेगाने निघाली. या दुसऱ्या गाडीच्या 6:20 वेळेनंतर याच्यामध्ये 6 तास मिळवा. 0 हे 2 आणि 6 6 12:20 हा वेळ येतो, मात्र PM का AM लक्ष द्या. ही वेळ आहे रात्रीची. गाडी सायंकाळी 6:20ला निघाली, त्यानंतर याच्यामध्ये आपण 6 तास ऍड केले. आता नवीन वेळ 12:20, मात्र रात्रीचे 12:20, रात्री घड्याळामध्ये 12 वाजल्यानंतरचा वेळ हा AM मध्ये कन्व्हर्ट केला जात असतो. म्हणून इथं उत्तर काय तर AM 12:20 AM. त्या दोन गाड्यांची भेट किंवा त्या दोन गाड्या किती वाजता एकमेकांना भेटतील तर रात्री 12:20 AM हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.